नमस्कार वाणी साहेब. खरं तर जुन्नर विधानसभा 2024 निवडणुकीचा प्रचाराची रणधुमाळी चालू आहे. आम्ही सर्व पिंपळगाव जोगा ग्रामस्थ, आळू असेल, भोईरवाडी असेल, आम्ही यावेळेस म्हणजे आमचं असं म्हणणं आहे की अतुल शेठ एक कामाचा माणूस आहे, प्रामाणिक काम केलेलं आहे, चांगलं नेतृत्व आहे, पाणीदार आमदार आहे. आम्ही सर्व ग्रामस्थ म्हणून आमचा अतुल शेठ बेनके यांना पाठिंबा आहे.
होऊ घातलेल्या विधानसभा निवडणूक 2024 या प्रचार दौऱ्याच्या निमित्ताने आम्ही आज या ठिकाणी मिटिंगसाठी आलेलो आहोत. आमचा पिंपळगाव जोगा ग्रामस्थांचा संपूर्ण पाठिंबा अतुल शेठ बेनके यांच्या पाठीमागे आहे आणि तो राहणार आहे. आम्ही सर्व तरुण वर्ग यावेळेस अतुल दादाला मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केलेला आहे आणि तो आम्ही येत्या 23 तारखेला पक्का करून दाखवू, यात कुठलीही तीळ मात्र शंका नाही. अतुल शेठ बेनके साहेबांनी या तालुक्यासाठी नवे नवे पिंपळगाव जोगासाठी भरभरून अशी कामाची बरसात केलेली आहे आणि ही वेळ आता त्यांना आम्ही सर्वांनी निवडून देण्याचं ठरवलं आहे. मोठ्या मताधिक्याने आम्ही पिंपळगाव जोगा ग्रामस्थ त्यांना निवडून आणल्याशिवाय राहणार नाही असा निर्धार या ठिकाणी करतो. धन्यवाद.
आमच्याकडे अतुलदादांचं म्हणजे अतुलदादांची पण हवा आहे, चांगली हवा आहे अतुलदादांची.
अजून कोणाची?
नाही, आमचे उमेदवारच अतुलदादा आहेत मेन म्हणजे.
विजय होणार 100%?
हा हो, 100.
काय विजय होण्याची कारण?
त्यांची जर कामं पाहिली तर आमच्या गावातही भरपूर कामं दिलेली दादांनी. आमची भोईरवाडी असेल, पिंपळगाव असेल, वाड्या वास्त्या असतील, चांगली कामं दिलेली आहेत. कामांसाठी निधी पण आहे. तसेच गावात बरेचसे आमचे रोड पण केलेले आहेत, लाईटीच्या सुविधा दिलेल्या आहेत. तर पिंपळगाव फाटा ते खिरेश्वर रोड 15 कोटीचा रोड पण दिलेला आहे. भरपूर अशी कामं दादांनी आमच्या इकडं केलेली आहे पिंपळगाव.
समोर अजून चार उमेदवार तुल्यबळ आहेत.
आता आमचा उमेदवार अतुल आहेत, म्हणजे आम्ही अतुल, बाकी काय.
असं ठरलं फायनल?
हा, फायनल फायनल.
हवा कोणाची?
हवा अतुल. जय हो, जय हो, जय हो. आमदार अतुल बेनके यांचा जय हो.
अरे कोण म्हणताय येणार नाही?
आल्याशिवाय राहत नाही.
अरे कोण म्हणताय येणार नाही?
आल्याशिवाय राहणार नाही.
अतुल दादा बेनके यांचा जय हो, जय हो.
विजय असो. जय हो, जय हो.